नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला उडीद वडा आणि वड्याला लागणारी खोबऱ्याची चटणी करून दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने वडा करून पाहिला तर हा वडा कमी तेलकट, कुरकुरीत आणि मऊसूद होतो. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
उडीद वडा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप उडदाची डाळ, वडे तळण्यासाठी तेल आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा वडे करण्यासाठी डाळ चांगली धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवायची आहे. 6 तास झालेले आहेत. डाळ छान भिजून दुप्पट झालेले आहे. याच्यातील पाणी काढून डाळ चाळणीमध्ये निथळत ठेवूया, कारण ही डाळ बारीक करताना शक्य होईल तेवढं कमी पाण्याचा वापर करायचा आहे. बारीक करताना जास्त पाणी झालं तर वडे नीट थापता येत नाही आणि वडे तेलकट होतात. डाळीतील पाणी नितळून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालूया. सुरुवातीला पाणी न घालताच डाळ अशीच वाटून घ्यायची आहे. डाळ वाटून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घेऊया. डाळ छान बारीक वाटून झालेली आहे. एका भांड्यामध्ये पीठ काढून घेऊया. याच पद्धतीने शिल्लक राहिलेली उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे. वाटलेल्या डाळीच्या पिठात चवीनुसार मीठ घालूया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पीठ चमच्याने हलके होईपर्यंत फेटून घेऊया. असं फेटून घेतल्यामुळे वडे तेलात तरंगतीलच आणि वडे हलकेसुद्धा होतील. पीठ छान फेटून झालेलं आहे. आता लगेच वडे तयार करायला घ्यायचे आहेत. जर पीठ आंबट ठेवलं तर वडे तेलकट होतील. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. प्लॅस्टिकच्या पेपरला थोडासा पाण्याचा हात लावून पिठाचा छोटासा गोळा घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडा थापून घ्यायचा आहे. थापून घेतलेला वडा तेलामध्ये सावकाश सोडायचा आहे. तेल कडकडीत गरम झालेलं होतं म्हणून मी गडबडीने एकच वडा थापून दाखवलेला आहे. वडा तेलात टाकल्यावर लगेच तरंगलेला आहे, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे. जर असं झालं नाही तर पिठामध्ये थोडंसं पाणी घालून पीठ छान फेटून घ्यायचं आहे आणि मगच त्याचे वडे तळायला घ्यायचे आहेत. वडा छान फुगून वर आल्यानंतर पलटून घेऊया. वड्याला हलका सोनेरी रंग यायला लागलेला आहे आणि थोडासा खरपूस रंग येईपर्यंत तळून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर वडा छान खरपूस रंग येईपर्यंत तळून झाल्यानंतर बाजूला काढूया.
याच पद्धतीने शिल्लक पिठाचे वडे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला उडपी स्टाईल वडे टाकायला जमत नाही म्हणून या पद्धतीने वडे करून दाखवलेले आहेत. तयार केलेले वडे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत झालेले आहेत. आता वड्यासाठी लागणारी चटणी करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे, 2 चमचे भाजकी डाळ, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया आणि वाटून घेऊया. थोडं वाटून झाल्यानंतर गरजेनुसार पाणी घालून छान बारीक वाटून घेऊया. चटणी छान बारीक वाटून झालेली आहे. एका भांड्यामध्ये चटणी काढूया. वड्यासाठी पातळ चटणी खायला छान वाटते म्हणून चटणी थोडी पातळ केलेली आहे. 2 चमचे दही घालूया, मिक्स करून घेऊया. फोडणीसाठी 1 चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, 2 लाल सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा उडदाची डाळ घालूया, हलवून घेऊया. फोडणी थोडी थंड झाल्यानंतर वाटलेल्या चटणीवर घालूया आणि मिक्स करून घेऊया. उडीद वड्यासाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे.
उडीद वडा आणि खोबऱ्याची चटणी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.